नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमधील सर्वात महत्त्वाची सेवा आणि ती पण वर्षातून आपल्याला एकदाच करता येते अशी ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा, वर्षभर कुटुंबाची आर्थिक प्रगती होईल या सेवेमुळे. तर ती कोणती सेवा आहे आणि ती कशा प्रकारे करावी, तिचे नियम काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. वर्षभर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये यामुळे वास करते. माता लक्ष्मीचा, आई भगवतीचा अखंड कृपा आपल्या घरावर राहते आणि या सेवेसाठी आपल्याला कमलगट्ट्याचे मणी आपल्याला आणायचे आहे, त्यासोबतच पंचगव्य देखील घ्यायचं आहे. तर ही सेवा आपल्याला कालाष्टमीपासून सुरू करायची आहे. तर कालाष्टमी ही 13 ऑक्टोंबर तर या दिवशी आहे. तर 13 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यासोबतच सेवा करण्याआधी आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे आहे या सेवेमध्ये. तसेच ज्यांना 13ला करणं शक्य होणार नाही तर त्यांनी 14ला केलं तरीही चालेल, पण 14ला जर तुम्ही सुरुवात केली सेवेला तर तुम्ही 21 तारखेला त्याची सांगता करावी आणि 21लाच हवन देखील करायचे असते. ज्यांनी 13ला सेवा करायला सुरुवात केली तर त्यांनी 13ला सांगता करावी, कारण नरक चतुर्दशी ही 20 तारखेला आलेली आहे आणि कुबेर पूजन हे आपल्याला 21 तारखेला करायचं आहे. तर अमावस्या ही संध्याकाळी 5:55 संपते. तर सेवा काय आहे तर बघा, जे ही सेवा करणार आहे तर त्यांनी 8 दिवस मांसाहार हा करू नये आणि घरात देखील मांसाहार हा करू नये. घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला रोज 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत तर या 8 दिवसामध्ये आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. लक्ष्मीची पावलं उंबरठ्यावर आपल्याला रांगोळीने काढायची आहे. त्यासोबतच हे झालं की रोज स्वामींच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो असेल तर तो फोटो देखील पुसून घ्यायचा आहे. तर हे आपल्याला रोज करायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना श्री सुक्तम एक वेळा आणि पुरुष सुक्तम एक वेळा पठण करायचं आहे. आई भगवतीची मूर्ती असेल तर त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर रोज सकाळी आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच कुलदेवीचा टाक असेल तर टाकावर देखील आपल्याला, टाकावर किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवर रोज आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे आणि कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचं 108 वेळा पठण करायचं आहे. तसेच मूर्तीवर अभिषेक हे सकाळी करायचं आहे आणि कुंकुमार्चन हे तुम्ही दुपारी करायचं आहे. तर बघा, जोपर्यंत आपल्या घरातली दरिद्री जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि या 8 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता, दरिद्री आहे तर ती दूर होण्यासाठी रोज संध्याकाळी 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत या कालावधीमध्ये रोज संध्याकाळी आपल्याला पिवळी मोहरी आणि महाराजांची रक्षा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती घेतल्यानंतर 11 वेळा आपल्याला वेदोक्त वल्गा सुक्तम पठण करायचं आहे. 11 वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता, पण 11 वेळा करायचं आहे. आणि 11 वेळा जमत नसेल तर तुम्ही एक वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम पठण करून कालभैरव अष्टकम हे 11 वेळा पठण करायचं आहे. आणि हे झाल्यावर ही मोहरी आहे तर ती आपल्या संपूर्ण घरामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. तुमचं भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि या सर्व सेवा घरातील कुलस्त्रीनी करायची आहे. आणि कुलस्त्रीला जर शक्य नसेल तर घरामध्ये पुरुष असतील ते करू शकतील, सासू असेल तर ते देखील करू शकतील. आणि ज्या काही सेवा आहे तर त्या रोज 8 दिवस आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कमलगट्ट्याच्या मणीची देखील आपल्याला एक सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला 16 कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे आणि रोज संध्याकाळी किंवा सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर 2 आपल्याला कमलगट्ट्याचे मणी आपल्या उजव्या हातावर घ्यायचं आहे. उजव्या हातावर घेतल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे, एक माळ कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा षोडशी मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. आणि हे झाल्यावर हे मणी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर असं रोज आपल्याला 8 दिवस करायचं आहे. तर पहिल्या दिवशी 2 मणी घेऊन आपल्याला या सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी परत आपल्याला कमळगट्ट्याचे 2 मणी घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र पठण करायचं आहे, एक माळ कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा षोडशी मंत्राचं पठण करायचं आहे. तर असं आपल्याला रोज 2-2 मणी घेऊन ही सेवा करायची आहे. 8 दिवस माता लक्ष्मीला आव्हान करायचं आहे, आपल्या घरातली दरिद्री काढायची आहे. कारण दिवाळीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करणार आहे आणि त्यासाठी आपल्या घरातील जी काही दरिद्री, जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायची आहे. तर या सर्व सेवा आणि उपाय आपल्याला या 8 दिवसामध्ये करायचे आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहावी यासाठी. आणि लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीने वास करावा, त्यासाठी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहे. बाकी या सेवेमध्ये नियम काहीच नाही, फक्त आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. जितके नियम तुम्ही पाळाल तितकंच फळ देखील आपल्याला मिळत असते. तर आवर्जून तुम्ही 13 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबर तर या दरम्यान तुम्ही या काही सेवा आवर्जून करा. अतिशय उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे आणि वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करायला जमते, त्यामुळे आपल्याला आवर्जून ही सेवा करायची आहे. तर या सेवेमुळे कुटुंबाची, आपल्या घरातील सर्वांचीच आर्थिक प्रगती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.